Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
अभियंता वडर यांची राजकीय दबावाला व त्रासाला कंटाळूनच आत्महत्या, काँग्रेसचा आरोप. जत शहरात काँग्रेस पक्षातर्फे निदर्शने. माजी आमदार विक्रम सावंत यांची आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर गंभीर टीका. जत पंचायत समितीमधील बांधकाम विभागातील शाखा अभियंता अवधूत वडर यांच्या आत्महत्या प्रकरणाची सखोल चौकशी करा, या मागणीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने माजी आमदार विक्रम सावंत यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीसमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी माजी आमदार विक्रम सावंत यांनी अभियंता वडर यांनी राजकीय पदाधिकाऱ्यांच्या दबावाला तसेच काही कर्मचाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप केलेला असून अभियंता वडर यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या सर्वांवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी सावंत यांनी यावेळी केली.